नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा आहे 30 तारखेला. शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, संपूर्ण एक मुहूर्त आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी कुठलंही पंचांग बघण्याची गरज नाही. तुम्हाला कुठलं शुभ काम करायचं असेल तर कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज नाही. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही तुमच्या शुभ कामाची सुरुवात करू शकता. तुम्ही तुमच्या नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. तुम्हाला या दिवसापासून पार्लर ओपन करायचं असेल किंवा कुठला एखादा व्यवसाय सुरुवात करायची असेल तर संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असतो. या दिवशी पंचांग बघण्याची गरज नाही. तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही तुमच्या शुभ कामाची सुरुवातही करू शकता. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवांनी या दिवसापासून सृष्टीची निर्मिती केली होती, त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होते. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीमध्ये ब्रह्मदेवांच्या प्रजापती लहरी ह्या प्रचंड प्रमाणामध्ये सामावलेल्या असतात, त्यामुळे आपण गुढी उभारतो. अनेक जण लवकर ब्रह्ममुहूर्तावरती गुढी उभारतात, देवपूजा वगैरे करून ब्रह्ममुहूर्तावरती गुढी देखील उभारतात. त्या दिवशी काही खास उपाय करायचे आहे आरोग्याच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने, घरामध्ये धनधान्य राहावं, टिकून राहावं यासाठी काही उपाय करायचे आहे. तर ते उपाय कुठले याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर जे खाता पिता अनुशापोटी आपल्याला लिंबाचे जे फुलं आहेत, जे पांढरे फुलं असतात ते आणि गूळ याची गोळी बनवायची आहे आणि ती खायची आहे. कडुलिंबाचा पाला आणल्याच्या नंतर त्याला जे छोटे छोटे फुलं असतात, पांढरे फुलं, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि त्याच्या गोळ्या बनवायच्या आहे आणि त्या खायच्या आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने म्हणजे छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. ह्या गोळ्या तुम्ही खाऊ शकता. खायला ती कडू असते, त्यामुळे तुम्ही डिरेक्टली गिळली तरीसुद्धा चालेल आणि वरतून पाणी पिऊन घ्यायचं आहे. परंतु हा उपाय करणे अतिशय गरजेचं आहे, कारण की उन्हाळ्याची सुरुवात होणार आहे. उन्हाळा खूप जणांना बाधतो, खास करून लहान मुलांना उन्हाळ्याचा त्रास होतो. तसं तर सगळ्यांनाच उन्हाळ्याचा खूप त्रास होतो, परंतु लहान मुलं असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील यांची इम्युनिटी थोडी कमी असते, त्यामुळे त्यांना जास्त त्रास होतो. तर ही गोळी खाल्ल्यामुळे उन्हाळ्याचा त्रास होत नाही. त्यासोबतच जे मुलांचं वरचेवर पोट दुखत असते ते पोट दुखणं बंद होते, सर्दी खोकला देखील होत नाही. त्यामुळे तुम्ही ही गोळी आवर्जून खा. घरातल्या सगळ्यांनी हा उपाय करावा. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. म्हणजे हळद तसं जर विचार जर केला तर हळद ही अँटीबायोटिक असते, अँटीसेप्टिक असते. त्यामुळे हळदीच्या पाण्याने जर का आंघोळ केली तर जे बॅक्टेरिया आहेत, जीवजंतू आहेत ते मरतात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद नक्की टाका. तसं जर रोज तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली तर खूप चांगलं आहे, परंतु रोज जर नाही जमलं तर अशा शुभ दिवशी तरी आवर्जून करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा साफ करायचा आहे, स्वच्छ करायचा आहे, रांगोळी काढायची आहे. तुम्ही हळदी कुंकाने तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. दरवाजावरती देखील आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी स्वस्तिक काढावं.
आणि तुम्ही तुमच्या किचनमध्ये देखील तो स्वस्तिक काढू शकता. शुभ दिवशी आपण काही गोष्टी केल्या तर संपूर्ण वर्ष हे शुभ जाते. त्यामुळे आवर्जून तुम्ही स्वस्तिक हे काढा. तर हळदी कुंकाने बाहेर तुम्ही स्वस्तिक काढू शकता, मुख्य डोअरवरती काढू शकता, उंबरठ्यावर काढू शकता. त्यानंतर किचनची जी आपली गॅसची शेगडी असते त्यावरती देखील काढू शकता. समोर जी फरशी लावलेली असते ओट्यावरती तिच्यावरती देखील तुम्ही कुंकाने स्वस्तिक काढू शकता. त्यानंतर दरवाजावरती आपल्याला आंब्याचं पानाचं तोरण देखील लावायचं आहे, झेंडूच्या फुलाचं तोरण देखील लावायचं आहे. आणि म्हणजे खास गुढीपाडव्याच्या दिवशी आंब्याच्या पानाला आणि झेंडूच्या फुलांना खूप महत्त्व असते, त्यामुळे तोरण देखील लावावं. आणि गुढी उभारून घ्यायची आहे. गुढी खूप अशी उशिरा उभारायची नाही, म्हणजे 10-11 वाजता गुढी उभारू नका. हार्डली हार्ड सकाळी म्हणजे कोवळ्या उन्हामध्येच तशी तर गुढी उभारायची असते. गुढीचा शुभ मुहूर्तच तो असतो की सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत, म्हणजे सूर्योदयाच्या वेळी गुढी उभारायची असते आणि सूर्यास्ताच्या वेळी झाली, प्रदोष काळाची वेळ झाली की गुढी ही आपल्याला उतरवायची असते. तर आणि त्यानंतर गुढीला नैवेद्य मग तुम्ही दिवसभरात म्हणजे 12-1 पर्यंत तुम्ही दुपारच्या वेळेपर्यंत तुम्ही गुढीचा नैवेद्य हा दाखवून घेऊ शकता. खूप ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला नैवेद्य देखील दाखवतात हरभऱ्याच्या डाळीचा, म्हणजे हरभऱ्याची डाळ आदल्या दिवशी भिजत घालायची, त्यानंतर त्यामध्ये कडुलिंबाची पानं आणि गूळ घालून तो नैवेद्य गुढीला दाखवतात. म्हणजे हा पहिला नैवेद्य असतो. नंतर आपण जो गोडाचा पदार्थ वगैरे बनवतात, पूर्ण कुठे कुठे पुरण बनवतात, तर जसा ज्या घरामध्ये जशी पद्धत असेल त्यानंतरचा तो दुसरा दाखवला जातो. परंतु अगोदर गुढीला हरभऱ्याच्या डाळीचा, लिंबाच्या पाल्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर तो नैवेद्य देखील खूप जण ग्रहण करत असतात. त्याचं हेच कारण असते की कडुलिंबाचा पाला थोडा का होईना आपल्या पोटामध्ये जावा, आपल्या शरीरामध्ये जावा. त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कडुलिंब हा प्रत्येक म्हणजे कडुलिंब हा किती उपयोगी आहे, बहु उपयोगी आहे कडुलिंब हा आपल्या शरीरासाठी. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही कडुलिंबाची पानं चावून खाण्याचा प्रयत्न करा, किती जरी कडू असले तरीसुद्धा, कारण की त्यामुळे आपलं संपूर्ण वर्ष हे गोड जाणार आहे. तर 1-2 पानं खायला काहीच हरकत नाही. त्यानंतर उतरवल्याच्या नंतर आपल्याला हे उपाय करायचे. गुढीला आपण जो तांब्या लावत असतो त्या तांब्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तांब्या शक्यतो तुम्ही तांब्याचाच घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे तांबेही लावले जातात. कुणी तांब्याचा तांब्या लावते किंवा कुणी स्टीलचा लावते किंवा चांदीचा देखील तांब्या लावला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी, परंतु शक्यतो तांब्याचाच तांब्या हा घेतला जातो. तर तो तांब्या म्हणजे गुढी उतरवल्याच्या नंतर तो जो तांब्या असतो त्यामध्ये आपल्याला धान्य भरून ठेवायचं आहे. तुम्ही गहू भरून ठेवू शकता किंवा तुम्ही तांदूळ भरून ठेवू शकता आणि रात्रभर ते आपल्याला तसेच ठेवायचे आहे. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय का करावा, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला माहिती आहे की गुढीपाडवा हा संपूर्ण 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे आणि संपूर्ण हा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी घर खरेदी करणे, गृहप्रवेश करणे किंवा नवीन व्यवसायाला सुरुवात करणे, कुठलंही नवीन काम करणे या दिवशीपासून सुरुवात केली जाते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मुहूर्त बघण्याची गरज नसते, हा संपूर्ण एक शुभ मुहूर्त असतो. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी केलेली प्रत्येक गोष्ट ही अतिशय शुभ असणार आहे. आणि या दिवशी आपण ह्या गोष्टीची सुरुवात का करतो, कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात का करतो, कारण की या दिवशी जी केलेली सुरुवात आहे त्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला हा तांब्याचा देखील उपाय करायचा आहे. तर तुम्ही तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्ही धान्य भरून ठेवायचं आहे. तुमच्याकडे गहू असेल तर गहू भरून ठेवा किंवा तांदूळ भरून ठेवा आणि ते गहू आणि तांदूळ रात्रभर तसेच ठेवायचे आहे. देवाच्या समोर तुम्ही हा तांब्या ठेवू शकता, त्यावर तुम्ही हळकुंड ठेवू शकता किंवा 2 हळकुंड किंवा 5 हळकुंड तुम्ही त्यावरती ठेवून द्यायचे आहे आणि ते देवाच्या समोर ठेवायचे आहे. हा एकतर तुम्ही हा जो तांब्या आहे तो रात्रभर तसाच ठेवा. त्यानंतर तुम्ही हा जो तांब्या आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही कुणाला दान करू शकता, म्हणजे गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. आणि दानाचं देखील आपल्याला माहिती आहे की दानाचं खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे पुण्यफळ तर प्राप्तच होते किंवा तुम्ही त्यातले थोडंसं दान करून द्या आणि थोडंसं तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. म्हणजे तुमचे जे अन्नधान्य आहे तुम्ही जिथे स्टोअर करता, गहू जिथे तुम्ही स्टोअर करता किंवा तांदूळ तुम्ही जिथे स्टोअर करता त्यामध्ये तुम्ही थोडंसं ते टाकून देऊ शकता आणि थोडंसं तुम्ही ते दान करून देऊ शकता. त्यानं आपल्याला गुढीचा जो उतरवला तांब्या आहे त्याचा उपाय आपल्याला करायचा आहे आणि त्याचं कारणही मी तुम्हाला सांगते की का आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीमध्ये प्रजापती लहरी ज्या आहेत त्या अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये असतात आणि त्या प्रजापती लहरी ह्या तांब्यामध्ये आलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे की त्या थोड्याशा लहरी आपल्यापर्यंत देखील पोहोचाव्या. त्या दुसरा उपाय आपल्याला असा करायचा आहे की जे कडुलिंबाचे जे पानं आपण गुढीला लावलेले असतात ते कडुलिंबाची पानं तुम्ही तुमच्या अन्नधान्यामध्ये टाकून द्यायचे आहे. म्हणजे जिथे तुम्ही धान्य स्टोअर करता तिथे तुम्ही टाकून द्यायचं आहे. तुम्ही गहू जिथे स्टोअर करता तिथे तुम्ही ते टाकू शकता, यामुळे कीड लागत नाही. किंवा तुम्ही तांदूळ वगैरे खूप जास्त स्टोअर करून ठेवत असता तर तांदळामध्ये देखील तुम्ही टाकू शकता. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कडुलिंब हा बहुउपयोगी आहे, बहुगुणी आहे. त्यामुळे तुम्ही कीड लागू नये म्हणून तुम्ही तुमच्या धान्यामध्ये हे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तिसरा उपाय सांगते, जे कडुलिंबाचे जे पानं आहेत ते 21 पानं घ्यायचे आहेत. तुम्ही एक प्लास्टिकचा बॉक्स घेऊ शकता, त्यामध्ये कडुलिंबाचे 21 पानं घ्यायचे आहे आणि एक एक रुपयाचे 5 किंवा 10 नाणे घ्यायचे आहे. आणि हे कडुलिंबाचे 21 पानं आणि ते 5 किंवा 10 नाणे तुम्ही जे घेतले आहे ते घ्यायचे आहे आणि ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आपण जिथे पैसे ठेवतो आपल्या कपाटमध्ये तिथे ठेवायचे आहे आणि हे वर्षभर असंच ठेवायचे आहे. ते पानं काही खराब होत नाही, ते सुकतात परंतु वाळतात ते, परंतु ते पानं खराब होत नाही, त्याला कीड लागत नाही, काही होत नाही. आणि नेक्स्ट इयर मग तुम्ही परत हा उपाय करायचा आहे आणि ते पानं चेंज करून घ्यायचे आहे. आपली जी आर्थिक प्रगती आहे ती चांगली व्हायला सुरुवात होते, त्यामुळे हा उपाय करावा. त्यानंतर सेवा काय काय करायची आहे तर आवर्जून तुम्ही तुमच्या गुरूंची एक माळ घेऊ शकता. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसापासून तुम्ही संकल्प करून देखील तुम्ही सेवा करू शकता. गणगण गणातभोवती या मंत्राची तुम्ही एक माळ घ्या किंवा तुमच्याच्याने जर का जास्त झाल्या तर तुम्ही 5 किंवा 11 माळी देखील घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. त्यानंतर तुम्ही गुढीपाडवा अत्यंत शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे तुम्ही कुठल्याही पारायणाची सुरुवात या दिवसापासून तुम्ही करू शकता. आणि तुम्ही ज्या देवांची सेवा करत असाल त्या देवांच्या सेवेची सुरुवात देखील तुम्ही गुढीपाडव्यापासून करू शकता. म्हणजे आध्यात्मिक उन्नतीकडे जाण्याचा देखील हा जो पाडवा, हा जो दिवस आहे, गुढीपाडवा हा दिवस आहे, हा अतिशय शुभ आहे. त्यामुळे त्यामुळे तुमच्या ज्या शक्य झाल्या तेवढ्या सेवा करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा, तेवढे उपाय करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.